हॅलो, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आम्ही पण मजेत. इरा तू कशी आहे?
मी पण मजेत.
इरा पण मजेत आहे, इराचा दादा पण मजेत आहे. आणि आज आहे गोकुळाष्टमी. तुम्हा सगळ्यांना गोकुळाष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. हा व्लॉग जरी उशीर आला तरी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही बघितलं आम्ही सकाळी इथून आलो शिर्डीवरनं, म्हणजे मागच्या व्लॉगमध्ये किंवा पुढचा मला माहीत नाही, जसं मी एडिट करेन तसं मी टाकेन. आज प्रवासाचा खूप थकवा आला. शिर्डीपर्यंतचा प्रवास जरी दोन तासाचा असेल तरी माहीत नाही थकायला होता. आणि मुळात सकाळी उठलो पहाटे, आमच्यासाठी पहाट सहा वाजता, आणि मग प्रवासाचं होतंच जरा दमायला. त्यामुळे घरातला कुठचाही पसारा मी आवरला नाही. दुपारी झोपले होते. मी खरं तर शॉर्ट व्हिडिओ करणार होते, पण पारस बोलले व्हिडिओची फ्रिक्वेन्सी वाढव आणि शॉर्ट नको करू, तर जेवढा होईल तेवढा मोठा व्हिडिओ कर, ब्लॉग कर. तर बघू आज पारसची कृपा आणि <laughs> पारसचे काय आशीर्वाद.
का बरं आशीर्वाद?
तर आपण हां
का बरं आशीर्वाद?
पारसमुळे सगळं काही होतंय, डाडामुळे. तर आज मी चला म्हटलं व्लॉग करू, शॉर्ट व्हिडिओ करणार होती. ठीक आहे, ओके, चला व्लॉग करू.
माझा आशीर्वाद कोणीच नाही का?
अरे हां, तुमचा पण आशीर्वाद माते. तर आता गोकुळाष्टमीला आपण रात्री दरवर्षी पूजा करतो बारा वाजता, अकरा वाजेपासून सुरुवात करतो आणि बाराला पूजा होते. हा ना, मागच्या वेळेस इरा कृष्णा बनली होती, तर आम्ही मागच्या वेळेस शॉर्ट व्हिडिओ बनवला होता, पण बऱ्याच जणांची कमेंट होती की ताई मोठा व्हिडिओ बनव. चला पटापटा आवरू. आता वाजले साडेसहा वाजलेत. पूजेला हा पसारा पण आवरायचा मला.
साडे साडे
हे बघा, आम्ही बॅग्स पण अनपॅक नाही केलेला आहे, तर हा सगळा पसारा आहे. बाकी ओट्यावर वगैरे पण आहे. जर मला रेसिपी दाखवायची असेल तर थोडंफार आवरावं लागेल. आणि इथे बेडरूममध्ये पण खूप पसारा आहे कपड्यांचा वगैरे, कारण खूप पाऊस चाललाय, वाळतच नाही कपडे. आता देवपूजा करायची आहे मला. खरं रात्रीची पूजा करते, पहिल्यांदाच करते, असं केलं नाही आहे, पण मग ते देवांची आंघोळ घातल्याशिवाय पण होणार नाही आज. मग म्हटलं चला आधी देवाची आंघोळ घालू. दही, पिठी साखर आणि आमचूर पावडरची पेस्ट बनवून देव धुवायचं असं मला आमच्या रेखाताईंनी सांगितलं, ज्या स्वयंपाकाला येतात त्या मावशीने. तर तेच मग आम्ही आता झेप्टोवरनं ऑर्डर केलं आहे. दही वगैरे नव्हतं घरात, तर <laughs> काय झालं, काय करते डान्स. तर मग आता आम्ही तेच वाट बघतो आणि मग देवांची आंघोळ घालते, थोडं डेकोरेशन करते आणि प्रसादही बनवायचा आहे.
मम्मा मम्मा मला ना गायत्री मावशीने केस दिले.
हो हो, तर आज इराला राधा बनायचं आहे ना, तर मग मी माझ्या फ्रेंडकडे सप्लिमेंट होतं हेअर एक्सटेन्शन, इरासाठी मागवलं आणि तेच आता तयार करायचं आहे. ऑलरेडी नऊ वाजलेत आणि उशीर झाला आहे, सगळं टामटूम चालली ती आमची. हो ना इरा?
नुसतं टाइमपास चालला होता. तर चला आता देवपूजा करते. इथे पूजा झाली आहे माझी आणि इथे कृष्णाला ताटात काढून ठेवले दोन्ही कृष्णांना. आता पूजा करेल ना बारा वाजता, तर तेव्हा त्यांची आंघोळ वगैरे घालेल म्हणून असं बाजूलाच त्यांना घेतलं आणि त्यांचे घालायचे जे वस्त्र आहे तेही काढून ठेवलेत. असं म्हणतात देवाऱ्यात दोन देव ठेवायला नको, पण हा आईने दिलाय आधीच, आधी म्हणजे लग्नानंतर तिच्या देवाऱ्यातला देव काढून, आणि हा मला कन्यादानात भेटला. दोघी माझे कृष्ण बालगोपाळ आहे म्हणून सामावून ठेवलं दोघांना. आणि मी ब्राह्मणांनाही विचारलं की जर देव रिपीट असेल, एकाच देवाऱ्यात दोन देव असतील तर चालेल का, तर ते हो म्हणाले मला, त्यामुळे काही हरकत नाही. आता वाजले पावणे दहा आणि आम्ही इकडे बॅकड्रॉप लावण्याची तयारी करतोय. पारस मला हेल्प करतात. बरेच जण विचारतात की ताई तू हे स्टँड कुठून घेतले, तर नेहमीप्रमाणे आपल्या अमेझॉनवरनं, आणि त्याचीही लिंक हवं तर मी देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. प्रत्येक प्रोग्रामला आम्हाला हे बॅकड्रॉप स्टँड यूज होते, सो व्हेरी युजफुल. तर आपलं डेकोरेशन झालं आहे, फार काही नाही केलं, अगदी छोटंसंच बॅकड्रॉपला ते पडदे वगैरे लावले, बस तेवढंच, जास्त काही नाही केलं. आणि आता मी बनवणार आहे प्रसाद. तर प्रसादासाठी मी इथे अर्धा लिटर दूध घेतलं आहे, ताजं दूध. इथे अर्धी वाटी भिजवलेले तांदूळ आहे, म्हणजे अर्धी वाटी तांदूळ घेतले होते, त्याला भिजवले आणि आता ह्या दुधात शिजवून घेणार आहे. तर इथे मी दूध गरम करायला ठेवलं आहे आणि यातच मी भिजवलेले तांदूळ टाकणार आहे आणि यातच आपल्याला ते शिजवून घ्यायचे. अगदी घट्ट टेक्स्चर झालं त्याचा, म्हणजे पूर्ण घट्ट गोळा झाला ना तोपर्यंत आपल्याला ते याच्यात शिजवायचं आहे. सध्या मी गॅस फास्ट ठेवला आहे, नंतर मग स्लो करेन.
तर मी आता गॅस बंद केला आणि झाकण ठेवून जरा शिजू देते वाफेवर. तोपर्यंत मी पाक बनवून घेते. पाक बनवण्यासाठी मी इथे साखर घेते आणि एक वाटी पाणी टाकलं. याचा पाक तयार करून घेऊ. जसं आपण गुलाबजामचा पाक करतो तसाच पाक आपल्याला बनवायचा आहे. तेल गरम करायला ठेवलं आहे आणि हे पण थंड झालं आहे. तर मी याला मिक्सरमध्ये बारीक याची पेस्ट करून घेणार आहे. तुम्ही हाताने असं मळलं तरी चालेल, पण मी बासमती तांदूळ टाकल्यामुळे ते पटकन मिक्स होणार नाही, म्हणून तुम्ही ग्राइंडही करू शकतात. याला जरा पाण्याचा हात लावून थोडं मळून घ्यायचं आणि त्याचे गोळे तयार करायचे आपल्याला. छोटे गोळे तयार करू, कारण आपण कढई पण छोटी ठेवली आहे. तर हे असे लांब गोळे किंवा तुम्ही गोल गोळे केले गुलाबजामसारखे तरी चालेल. तर ही जी रेसिपी आहे त्याला दुधोरी म्हणतात आणि ही झारखंडची प्रसिद्ध मिठाई आहे दुधोरी म्हणून. तर इकडे आपला पाकही तयार होतोय आणि त्यात मी वेलदोडे टाकले होते दोन तीन आणि इकडे तेलही तापलं आहे. तर मी यात गोळे सोडून बघते. मी पहिल्यांदाच ट्राय करते त्यामुळे मला जरा भीती वाटते. जसं मागच्या वेळेस उपवासाचे गुलाबजाम बिघडले होते, तर हे बिघडायला नको असं वाटतंय, म्हणून मी आधी एकच टाकलं. जर काही बिघडलं तर मग याचं वेगळं काहीतरी करता येईल, खीरच करता येईल. पण होतोय सक्सेसफुल. You can see छान तळला जातोय. तर असेच आपल्याला ते ब्राऊन करायचे. हा पूर्ण एकतारी पाक नाहीये, जसं आपल्याला गुलाबजामसाठी लागतो तसाच आहे. तर हे गोळे आपल्याला ह्या पाकात टाकायचे. जसं आपण गुलाबजाम करतो सेम रेसिपी आहे, बाकी काहीच नाही, फक्त दूध आणि भाताची रेसिपी आहे. तर आपली झारखंडची प्रसिद्ध रेसिपी दुधोरी तयार झाली आहे. तर प्लेटिंग वगैरे नंतर करू आणि आपण नैवेद्य दाखवू श्रीकृष्णाला आणि त्यानंतर आपण टेस्ट करू आणि मी तुम्हाला सांगेन कशी झाली. तर तुम्ही ट्राय नसेल केलं तर नक्की ट्राय करा. हे जे आहे ते झाकून ठेवते आणि मला इराला तयार करायचं आहे. त्यापूर्वी मी पूजेची थाळ तयार करते. पूजेची थाळ तयार झाल्यानंतर इरा बिचारी केव्हाची वाट बघतीये. अकरा वाजले, तिची तयारी करायला हवी आता लगेच बेटा.
तर पारस अगदी गाढ झोपले. इकडे आमची तयारी चालली आहे, लाईट ऑन आहे तरी त्यांना जाग येत नाही आहे. <laughs> तर इरा खूप एक्सायटेड आहे, हो ना इरा, राधा बनण्यासाठी. इरा दरवर्षी अल्टरनेट बनते, एक वेळेला राधा बनते, एक वेळेला कृष्णा बनते आणि ह्या वेळेला पुन्हा राधा बनणार आहे. एक वेळेला मीरा बनली होती, हो ना इरा?
कोण कोण आहे मीरा?
मीरा, मीरा कृष्णाची भक्त, जशी राधा आहे तशीच मीरा आहे. इरा बनी मीरा <laughs> असा ब्लॉग पण होता आपला, माहिती आहे का? इरा बनी मीरा. आणि ह्या वेळेला राधा बनली इरा. पुढच्या वेळेस रुक्मिणी बनवू आपण तुला, कृष्णाची वाईफ.
रुक्मिणी कोण आहे?
मी कशी डाडाची वाईफ आहे तशी कृष्णाची वाईफ, असं आहे.
आणि कृष्ण आणि राधा कोण असतं?
ते फ्रेंड होते दोघी.
रुक्मिणी पण जयचे पप्पा आहे.
हा, लक्ष्मी माता आहे ना, लक्ष्मी मातेचं रूप आहे रुक्मिणी.
रुक्मिणी आणि लक्ष्मी माता सेम आहे की फ्रेंड आहे? फ्रेंड आहे का ते?
एकच रूप आहे बेटा.
एकच
मग तुला का हसू आलं मला सांग ना.
वाईफचा हसू.
वाईफचा हसू आला. अच्छा, मग मराठीमध्ये बोलू का? त्यांच्या पत्नी होत्या, पत्नी.
अच्छा, राधा पण राधा पण जयचे पप्पा आहे.
हो मग.
हे बघ, जायला मी आई बोलेल, मी तुला मम्मा बोलेल. मी माझ्या पप्पांना भेट म्हणेन.
तर आता इराचा मेकअप करायचा आहे. साडी ड्रेपिंग झाली आहे. थोडा वेळच मेकअप ठेवायचा, झोपण्यापूर्वी क्लीन करायचं. ओके?
मी वाईट वाईट केली मम्मा, याच्याने होईल. मला नाकाला किलो डायरेक्ट जोकर दिसून मी
नाही ग बाळा, जोकर कशाला दिसशील तू? ऑलरेडी जोकर आहे. मेकअप केल्यावर जोकर थोडी दिसणार आहे. डोळे बंद कर.
केव्हा उघडायचं?
मेकअप झालं, मेकअप खराब होईल ना. झोपण्यापूर्वी सगळं वॉश करायचं आहे, फेस वॉश करून झोपायचं.
हो ना, हो हो बोलली नाही कसं.
मी पण एकच वेळेला बोलली, तू हो दोन तीन वेळेला बोलली.
तू पण दोन तीन वेळेला बोलली.
<laughs> अच्छा ओके, सॉरी. मला असं वाटलं तुला ऐकायला नाही आलं. लिपस्टिक खायची नाही आहे बरं का. आ कर असं आ.
तू तर ऑलरेडी लिपस्टिक खाते.
तर माझ्या मैत्रिणीकडे हे हेअर एक्सटेन्शन होते, एक ब्लॅक कलरमध्ये आहे आणि एक असं थोडंसं ब्राऊन शेडमध्ये आहे. तर इराचा केसांचा जो रंग आहे, जो शेड आहे तो ब्राऊन कलरमध्ये जातो, म्हणून मग मी हे ब्राऊन कलरचं यूज करेन आणि तिला वेणी वगैरे घालेल किंवा काय करायचं तुला. तर ही अशी क्लिप अडकवायची आहे माऊच्या केसांमध्ये. एरवी केसांना हात लावू देत नाही इरा, आणि आता राधा बनायचं आहे, सजायचं आहे, तर सगळं करू देते का गं माऊ?
त्रास होतोय का?
नाही. गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा, देवकी नंदन कुंकुवंदन सत्यनाथ, सबके स्वामी अंतर्यामी पूरम कीजिए ना. श्री कृष्ण गोविंद मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
हाथी घोडा पालखी जय कन्हैया लाल की, हाथी घोडा पालखी जय कन्हैया लाल की.
मला पण
जय श्री कृष्ण भगवान की जय.
अर्ध
जय जय वाटत पण
आणि माझा प्रसाद बनवला.
हो, हाच सगळ्यांना कृष्ण.
दोघांचे बेटा.
ती राधा नाहीये,
हा
लक्ष्मी माता येते.
देवी आहे.
मला आता देवीच ना बेटा.
अच्छा, मग राधा पण देवीच आहे का बेटा? कसं बनवलंय सांगा मला, ऑनेस्ट रिव्ह्यू सांगा.
हम्म. हम्म, छान झालं.
वेगळंच ना.
हम्म, भाताचे का? हम्म, छान.
हम्म, हे राहू दो प्रसाद.
हम्म. पसारा पसारा किती पण.
उद्या आवरून घेईल मम्मा.
हिला पण हेल्प करेल ना तुला.
नाही, असं तर होतच असतं का गं इरा, प्रत्येक शूटच्या मागे असा आमचा पसारा होतो.
ती स्कूलला जाईल का कळत नाही मला. स्कूलला जाणार का पण उद्या?
हो मग का नाही जाणार? तिची दुपारी तेवढ्यासाठीच मी तिला दुपारी झोपवलं होतं तीन चार तास. तर आता वाजले रात्रीचे एक आणि आमचं आवरून झालंय. आता फक्त माझं बाकी आहे. इराने पण तिचा नाईट ड्रेस वगैरे घातलाय, हातपाय धुतले, मेकअप पण पुसलाय. हो ना इरा? पुसला म्हणजे वॉश केला तिने पूर्ण फेस. सकाळी स्कूल पण आहे इराची, त्यामुळे सकाळी लवकर उठायचं परत सात वाजता. आणि बऱ्याच जणांनी माझ्या बर्थडे ब्लॉगमध्ये ह्या ड्रेसची लिंक मागितली, तर हा ऑनलाईन नाहीये. मम्मीकडे याचं आहेरातल्या साड्या असतात ना, त्या देण्या घेण्याच्या किंवा आलेली साडी वगैरे, तर मम्मीला म्हटलं दे मला याचा ड्रेस छान वाटेल, तर मम्मी ड्रेस शिवून घेतला त्या साडीचा. तर असा अनारकली टाईप तुम्ही बघितलाच असेल त्या पॅटर्नमध्ये. आणि माझ्याकडे दुपट्टा होताच आणि लेगिन पण होती, फक्त ड्रेस शिवला. तर असं आहे. आणि बाकीचे जे कुठचे ड्रेस आहेत ना, लिंक वगैरे द्यायचे, प्रसाद देते देते.
मम्मा,
आता रात्रीची साखर पूर्ण जाईल, सकाळी खायचं.
मला आवडलं.
आवडला मम्मानी बनवलेलं आवडलं माझ्या पिल्लूला.
मग टिफिनला दिल का?
Thank you baby. हा देईन देईन, ओके.
टिफिनला दोन.
<laughs> बरं, देते, दोन देते.
दोन
हो, चला आता मी झोपतो.
दोन
आणि ते जे ऑनलाईन घेतलेले ड्रेस आहे त्याची लिंक द्यायची आहे, तर त्यासाठी मी शॉर्ट व्हिडिओ किंवा जमलं तर मोठा व्हिडिओ करता आला तर करेन. पण आता सध्या गणपती वगैरे येणार आहे, मग तीच गडबड असणार आहे. आणि बाकीचे जे मागचे व्लॉग आहेत तीन चार, ते पण एडिट करून मला पोस्ट करायचं आहे, म्हणून जरा वेळ लागेल. तोपर्यंत पेशन्स ठेवा <laughs> आणि वाट बघा.
डिंकू चिकू डिंकू.
तर चला भेटू तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye, thank you. आमचे व्हिडिओज बघता आणि व्हिडिओला खूप लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि
बेल आयकॉनला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद. Bye bye, good night, bye.